या नं दियाच्या नंतर निधी सुद्धा आपली राज्याच्या दौऱ्याला जाणार आहे. आता या महाराष्ट्राच्या अंतर्गत हा दौरा झाला, निधी ही राज्याच्या बाहेर जाणार आहे, म्हणजे केरळसारख्या ठिकाणी जाणार आहे. मला आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशी कामगिरी या विद्यार्थिनी केलेली आहे. खरोखर त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपल्या टाळ्या सुद्धा कमी पडतील, आपल्या टॅक्स पडत नाही. जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दिया पुढे चल. मी मान्यवरांना विनंती करेन आपण सगळ्यांनी उभं राहून प्लीज तिला शुभेच्छा द्याव्या. दिया पुढे. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही गोजी वाण्या बाळा. आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेने आशीर्वादाने आपली मुलं ही पुढे उत्तुंग भरारी घेत आहेत.
निधी आहे, निधीला शुभेच्छा परत.
निधी निलेश सावंत ही मुलगी नवोदयला आणि स्कॉलरशिपला सुद्धा झळकली होती आणि आता केरळसारख्या राज्यामध्ये ती राज्य दौऱ्यासाठी जाणार आहे. तर तिला त्या दौऱ्याला जाण्यासाठी आपण सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्या.
आता चव्हाणबाई या दोघींना अं, पुस्तकं आणली होती, ते देत आहेत.
दोन मिनिटं बोलणार आहे. हॅलो,
ए बाळा,
जरा बसा.
व्यवस्थित कर.
हॅलो, नमस्कार.
बसा खाली, समोरच बसा.
आदरणीय व्यासपीठ आणि माझे सगळे ग्रामस्थ, खरं तर दोन मिनिटंच बोलणार आहे, जास्त नाही. काय झालंय, शाळेतून ह्या दोन मुली आल्या, गुणवत्ता यादीत आल्या. याच्या आधी श्रावणी आली होती. आम्ही शिक्षक किती काम करतो ह्याचं मोजमाप कधीच होत नाही, कारण आम्ही तुमच्यासारखं दाखवू शकत नाही, मी एवढं काम केलं, मी तेवढं काम केलं. आमचं मोजमाप कुठे होतं तर हे गुणवत्ता यादीत आलेले विद्यार्थी किंवा काय. मला खूप आनंद झाला. मी दरवर्षी प्रयत्न करायचे इथे असण्याच्या आधीही, पण कधीही असं इतकं यश मला मिळालं नव्हतं. पाचेरी आगरला असताना दोन तीन वर्ष सलग मला शंभर टक्के रिझल्ट लागून खूप छान मला रत्नागिरीपर्यंत आम्ही पोचलो होतो, पण त्याच्यानंतर मात्र नाही. आज तालुक्यात तरी ते तुझ्या शाळेतल्या त्या दोन मुली आल्या ना, म्हणजे ह्या दोन मुलींवरून मला ओळखलं जातंय, मला खूप बरं वाटतं. कारण आपल्या शाळेचं नाव जेव्हा मी ट्रेनिंगला जाते किंवा कुठे जाते तेव्हा काय गं तुझ्या शाळेतल्या दोन मुली आल्या ना, हो, मग ह्या दोन मुलींमुळे मला मला ओळख मिळाली आणि म्हणून त्यांचे मी शतशः आभारी आहे. आणि त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून मी त्या दोघींसाठी छोटीशी दोन पुस्तकं आणले आणि ती त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करते.